नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील रामटेक पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या एका बंद घरात चोरट्यांनी प्रवेश करून 50,000 रुपयांची रोकड व सोन्या चांदीचे दागिने आणि 3,00,050 रुपयाहून अधिक किमतीचा माल लंपास केला. मिळालेल्या माहितीनुसार रामटेक शनिवार वार्डातील रहिवासी संध्या जगदीश मेहर या 15 मे रोजी आईला भेटण्यासाठी तुमसर येथे गेल्या होत्या. याच वेळेचा फायदा घेत चोरट्यांनी मध्यरात्री घराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि कपाट फोडून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 50,000 रुपयांची रोकड चोरून पळ काढला. शुक्रवारी सकाळी संध्या मेहर तुमसरहून घरी परतल्या असता हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी रामटेक पोलिसांना माहिती दिल्यानंतर रामटेक पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. दिवसाढवळ्या चोरीच्या या घटनांमुळे रामटेक परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
मम्मी एक दिवस आम्ही बाहेर गेलो होतो, तर त्याच ग्रेस पिरियडमध्ये चोरट्यांनी मेन डोअरचं लॉक तोडून काही रोख रक्कम आणि सोनं चोरी गेलेलं आहे घरचं.
मी गावाला गेली ती आणि माझ्या घरचे 50,000 रुपये कॅश, सोनं आणि चांदी सगळे कपाटं फोडून नेले.
Mahanews 7 bureau report, Ramtek.